आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी का म्हणतात? नमस्कार मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की खरंच विष्णू योग निद्रा घेतात का? देवशयनी एकादशीला देव खरोखरच निद्रा घेतात? काय आहे आख्यायिका, याबद्दल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये ऐकूया. असं म्हटलं जातं की देवशयनी एकादशीला श्री विष्णू चार महिन्यांसाठी निद्रा घेण्यास जातात आणि देव उठणी एकादशीला ते जागे होतात. या आख्यायिकेमागे नेमकं खरं काय कारण आहे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हटले जाते. देवशयनी एकादशी शास्त्रात अतिशय महत्त्वाची मानली जाते. असं म्हटलं जाते की या दिवशी जगाचे पालनहार श्री विष्णू चार महिन्यांसाठी निद्रा घेण्यास जातात, तर शिव शंकर हे चार महिने जगाचा कार्यभार सांभाळण्यास सिद्ध होतात. देवांच्या निद्रेमुळे या एकादशीला देवशयनी एकादशी आणि हरिशयनी एकादशी म्हटले जाते. हरिशयनाच्या चार महिन्यांच्या निद्राकालास चातुर्मास संबोधले जाते. चातुर्मासात विशेष पूजा पाठ केले जातात, मात्र या काळात कोणतेही शुभ कार्य करणे वर्ज्य असते. कार्तिक महिन्यात देव उठणी एकादशीच्या दिवशी श्री विष्णू निद्रेतून जागे होतात. त्याच दिवशी मंगल कार्याची सुरुवात होते. यावर्षी सतरा जुलै रोजी देवशयनी एकादशी आहे. मात्र देवशयनी एकादशीला देव खरंच निद्रा घेतात की यामागे आणखी काही कारण आहे ते जाणून घेऊया. देवशयन आणि देवजागरणाचं महत्त्व. चैतन्याच्या पातळीवर जागृत असलेल्यांना ईश्वर म्हटले जाते असे ज्योतिषाचार्य म्हणतात. जर चैतन्य अवस्थेत जागृत असलेल्यांना ईश्वर मानले जाते तर मग हे देव दीर्घकाळासाठी निद्रा कशी घेऊ शकतात? खरे पाहता देवशयन आणि देवजागरण हे ऋषीमुनींनी सर्वसामान्य लोकांसाठी तयार केलेली एक व्यवस्था आहे. सामान्य लोक धर्माशी जोडले जावे आणि त्यांचे आयुष्य सुकर व्हावे हा यामागचा हेतू होता. देवशयनी एकादशीपासून देवउठणी एकादशीपर्यंतच्या काळात वातावरण बदलतं. अशावेळी या काळात मांगलिक कार्यासाठी शुभ समजून काही नियमांचे पालन करण्यास सांगण्यात आलेले आहे.
यासाठी बनवलेले नियम. देवशयनी एकादशी आषाढ महिन्यात असते. यानंतर काहीच दिवसात श्रावणास प्रारंभ होतो. श्रावण महिना हा पावसाळ्याचा महिना असतो. पावसाळा संपल्यानंतर शरद ऋतूंचे आगमन होते, म्हणजे चातुर्मास ऋतूत बदल होत असतात. ऋतू बदलानुसार आपल्या शरीरातील रोगप्रतिकार शक्ती कमी होते. सर्दी, खोकला, ताप असे अनेक आजार पसरतात. सर्व भाज्या, फळे यामध्ये बॅक्टेरिया आणि किडे लागतात. पावसामुळे सामान्य जनजीवन थोडे विस्कळीत होते आणि गृहकेंद्रित होते. या सर्व कारणामुळे या चार महिन्यात कोणतेही शुभ कार्य करत नाही. खाण्यापिण्याची काळजी घेण्याचा आणि सावधान राहण्याचा सल्लाही या काळात दिला जातो. या काळात काय करावे? एक. चार महिन्यात मानसिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी देवाची आराधना करावी, चिंतन करावे. दोन. तळलेले, दुग्धजन्य, डेअरीतील पदार्थांचे सेवन करणे टाळावे. पचायला हलका सात्विक आहार घ्यावा. केवळ एक वेळेस जेवणे उत्तम. तीन. चातुर्मासादरम्यान पावसाळा असतो. भाज्यांना कीड लागू शकते, त्यामुळे वांगी, कोबी, मुळा आणि हिरव्या पालेभाज्या खाणे टाळावे. चार. रोगप्रतिकारशक्ती वाढविण्यासाठी योगासने आणि प्राणायाम करावे. पाच. पावसामुळे जनजीवन विस्कळीत होते, त्यामुळे कोणतेही शुभ कार्य करू नयेत. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.